नमस्कार मित्रांनो, राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्याकरता आपल्याजवळ कोणकोणती कागदपत्रे असायला पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी खालील प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये आहे योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज व 2 नंबर लाभार्थ्याचे आधार कार्ड व 3 नंबर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला. आता अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र, या दोन्हीपैकी जन्मदाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र या दोन्हीपैकी कोणतीही एक देऊ शकता. व तसेच सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचे उत्पन्नाचा दाखला 2.50 लाखापर्यंतचे असणे अनिवार्य आहे. व तसेच बँक खाते व तसेच पासपोर्ट आकाराचा फोटो व रेशन कार्ड. रेशन कार्डमध्ये भरपूर जणांचे नावे नसतात, ते रेशन कार्डामध्ये नावे घालून घ्यावे व सदर योजनेचा अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र असे हे डॉक्युमेंट लागणार आहेत.